नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. मित्रांनो, माझं शिक्षण हे 15वीपर्यंत जेमतेम झालेलं आहे. तर ज्यावेळेस मी लग्न केलं त्यावेळेस मी 15वीचे पेपर दिलेले होते. मग माझं लग्न झालं, कारण मला प्रचंड शिक्षणाची आवड होती, परंतु काही कारणास्तव मला काकूंनी शिकू दिले नाही, तर माझं लग्न करून टाकलं. तर लग्न झालं तर सासरची मंडळी थोडी म्हणजे हायफाय घरातली होती, म्हणजे श्रीमंत होती. तर बऱ्याच म्हणजे माझे आईवडील अत्यंत गरीब आहेत, ते अजूनही आहेत. अगदी म्हणजे गरीब कुटुंबातली, की इतकी गरीब कुटुंबातली लेक आहे. तर सांगेल मी कधीतरी एक व्हिडिओ टाकेल. इतके आईवडील माझे अजूनही बिचारे शेतकरी आहेत, पण खूप गरीब आहेत. तर मी अचानक श्रीमंताच्या घरात गेली, पण म्हणजे माझ्या मनात एक स्वप्न होतं की आईवडिलांकडे जे मला मिळालं नाही ते इथं तरी मला थोडंफार मिळेल, जास्तीची तर अपेक्षा नव्हती. तर काका काकूंनी एवढं आईसारखं मला प्रेम दिलं नाही काकूंनी, तर इथं तरी सासू आईसारखी होईल. अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला तर माहिती आहे, कॉलेजच्या जीवनामध्ये मुलींच्या डोक्यामध्ये अशा काय म्हणतात ना, काय म्हणतात, भटकत असतात. तसंच माझं पण एक जीवन होतं त्यावेळेस. तर ज्यावेळेस मी घरात आली लग्न होऊन 15वीचे पेपर देऊन, त्यावेळेस श्रीमंती बघून असे असे वेगळे डोक्यात विचार यायला लागले की आता मी छान राहणार, छान हे करणार. पण कसं आहे ना मित्रांनो, आपण म्हणतात ना की आपण म्हणतो ना की शिक्षणाने मनुष्य घडतो म्हणे, शिक्षणाने मनुष्य घडतो, शिक्षणाने समाजामध्ये वागायची अक्कल येते, शिक्षणामुळे आपल्याला छान नोकरी मिळते, शिक्षणामुळे बऱ्याच काही म्हणजे जे यश मिळत असतं आपल्याला, बऱ्याच गोष्टींचं ज्ञान यश असं मिळत असतं, ते शिक्षणामुळे मिळत असतं असं आपण अजूनही म्हणतो. तर तसंच माझं होतं. तर झालं उलटंच. शिकलेली असूनसुद्धा त्या घरात बऱ्याच गोष्टी अपमानास्पद मला गिळाव्या लागल्या. जवळजवळ म्हणजे तुम्ही 21 वर्ष का म्हणत नाही, 21 वर्ष धाकात राहावं लागलं, बऱ्याच अडचणी होत्या. तर नवीन नवीन अशीच मी लग्न करून गेली, तर मला ते दिसलं त्यांचं म्हणजे कुटुंबातलं, नवऱ्याच्या कुटुंबातली तर ते दिसलं मला की मग मी माझ्या मिस्टरांजवळ सांगायचे की मला आई अशा करतात, वगैरे वगैरे अशा करतात की मी थोडीफार शिकलेली आहे, पण मग असं मला असं माझे आईवडिलांची परिस्थिती गरिबीची आहे, तर आडवे आडवे बोलतात. बरीच काही कारणं मी माझ्या मिस्टरांजवळ सांगायची. मग माझे मिस्टर काय म्हणायचे मित्रांनो, की हे बघ, तू थोडीफार शिकलेली आहे आणि माझं जे कुटुंब आहे ते अगदी स्ट्रिक आहे, तर तुला आहे ना माझे काका बोलतील, काकू बोलतील, आई बोलेल, मोठी बहीण बोलेल, माझा लहान भाऊ बोलेल, माझ्या फॅमिलीतलं तुला कोणीही बोलेल, तुला मुकाट्याने वागावं लागेल. तू यातच तुझा मोठेपणा आहे असं समज. मग ठीक आहे, आपले मिस्टर तर चांगले आहेत. माझे मिस्टर पण स्ट्रिक होते बिचारे, पण मॅचिंग होते स्वभावाला माझ्या थोडेफार. तर त्याच्यामुळे मी म्हणायचे जाऊ दे, आपला नवरा तर चांगला आहे ना, मग नवऱ्याच्या फॅमिलीचं आपण ऐकायचं, ते जे बोलतील, जे आडवे टोमणे देतील, आपल्या गरीब परिस्थितीवरनं बोलतील, आपल्या म्हणजे जे असेल ते बोलतील, आपल्या राहण्यावरून बोलतील, तर आपण मुकाट्याने ऐकून घ्यायचं. का ऐकून घ्यायचं की नवऱ्यामुळे, असं माझा समज पक्का डोक्यात आला होता. मग पुन्हा असं जास्त व्हायला लागलं. मग मी आईजवळ पण सांगायचे, कारण पहिला असतो तो नवरा, दुसरी असते ती आई. मग मी आईजवळ सांगायला लागली की आई मला असं असं सासू करते, नणंद करते. आपण असतो ना की त्यावेळेस आपल्याला एवढं ज्ञान नसतं, जरी आपण 20 वर्षाचे झालो असतो तरी आपली असते बुद्धी वेगळी. तसं मी माझ्या आईला सांगायला गेली तर माझ्या आईचं वाक्य काय होतं त्या काळी, हां, 2000 साली, हे बघ, तुला सासूने अशी जोरात जरी भाकरचा तुकडा फेकला ना तरी ती तुला अगदी चूप होऊन खावी लागेल आणि मुकाट्याने खावी लागेल. मग आईची पण बिचारीची साथ नव्हती की आईचं बी ते बरोबर होतं म्हणणं की हे बघ बाई, तुला नांदायचं असेल तर तुला ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतील. पण मी खरं सांगू का मित्रांनो, मी इतकी विचित्र मुलगी होती त्यावेळेस, तर प्रत्येक गोष्ट सहनच करत गेली. तर म्हणजे जे कोणी बोललं ना ते अगदी मुकाट्याने ऐकत गेली. म्हणजे मला आता इतकं प्रेशर पडायचं त्यांचंवालं की मी म्हणायची इकडे आईकडे सांगावं, आई अशी बोलते, नवऱ्याला सांगावं, नवरा असा बोलतो. तर चला आता आपल्याला संसार तर करायचाच आहे, म्हणून या दोघांचं ऐकूया आपण. आणि मी खरं सांगते मित्रांनो, मला बढाई मारायला आवडत नाही. तर मी रिअल कंडिशन सांगते की माझ्या मिस्टरांचं 21 वर्ष झाले होते आमच्या दोघांच्या लग्नाला. तर 21 वर्षामध्ये 99% का तुम्ही म्हणत नाही, इतकं मी माझ्या नवऱ्याच्या आज्ञा पाळत होती. त्याच्यामुळे मला आता काही वाटत नाही की मी म्हणते ना, जाऊ द्या, माझ्या नवऱ्याच्या तर मी आज्ञा पाळलेल्या आहेत ना, बाकी जाऊ द्या, आपलं नुकसान झालं त्याच्यामुळे, पण नवऱ्याच्या मनासारखं तर आपण बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे मला आता पस्तावा येत नाही बऱ्याच गोष्टींचा. म्हणून असा माझा स्वभाव होता. चला मग मी माझ्या मिस्टरांचं आणि आईचं ऐकत गेली. पण खरं सांगू का मित्रांनो, याच्यामुळे ना सासरचे लोक जास्तच प्रेशर पाडण्याचा प्रयत्न करत गेल्या. मग त्यातून काय झालं माहिती आहे, आमचं नुकसान झालं. नुकसान म्हणजे आम्ही मागे पडलो. आणि जे मागचे जे आहेत ना, म्हणजे माझ्या नवऱ्याचे जे लहान भाऊ आहेत, चुलत असो, सख्खे असो, कोणीही असो, ते पुढे गेले. आणि मी तर थोडीफार शिकलेली, जास्त तर नाही, थोडीफार शिकलेली, बऱ्याच गोष्टींनी मागे पडली. म्हणून मी तुम्हाला एकच सांग आणि एवढंच काय मित्रांनो, माझ्या सासवा पण म्हणायला लागल्या, हिच्या तोंडावरची माशी उडत नाही. म्हणजे इतकी मी शांत होती. बऱ्याच गोष्टी आहेत त्या मला इथं व्हिडिओच्या माध्यमातून मांडायच्या आणि मला एकच सांगायचं आहे की मित्रांनो, तुम्ही भरपूर शिका, कारण शिक्षण हे आजकाल फार महत्त्वाचं आहे. आणि जर तुमचं कुटुंब, सासरचं कुटुंब जरी छान असेल ना, तुम्हाला अगदी फुलासारखं ठेवणारं असेल ना, तर तुम्ही खरंच छान वागा. नाही तर आता माझ्या कुटुंबात नाही, माझ्या नातलगांचीच गोष्ट सांगते. आत्ताच्या मुली कशा, मी माझ्या अनुभवातून सांगते, मला कुणाचं नाही. तर आत्ताच्या मुली कशा आहेत माहिती आहे का, सासूने जरी एक असा शब्द बोलली ना, ए चुप, मला पटेल तेच करेल. पण माझं तसं नव्हतं. तर आपण माझं कसं होतं, हे बघा, कोणी वाघ बनो, कोणी वाघीण बनो, पण खरं सांगू का मित्रांनो, तर मी वाघही बनली नाही, मी वाघीणही बनली नाही आणि मी शिहीन बनण्याचा प्रयत्न केला, मी शिहीनही बनली नाही. का? प्रेशर, नवऱ्याची आज्ञा, आईची आज्ञा. म्हणून मित्रांनो, भरपूर शिका, खूप शिक्षण घ्या, पण तुमचं कुटुंब जरी छान असेल ना, तर तुम्ही खरंच छान वागा. सासू जरी आईसारखी असेल ना, तर खरंच बिचारीला खरंच ते तिच्या मनासारखं वागा. पण जर तुम्हाला तुम्ही एवढं चांगलं वागूनसुद्धा जर तुम्हाला तिथं किंमत नसेल, तर नक्कीच हुशारीने वागण्याचा प्रयत्न करा की नाही, आपल्याला इथं कुठेतरी कोणीतरी आपल्याला प्रेशर पाडतं आहे कुटुंबात, म्हणून आपलं कुठेतरी आपण मागे पडतो आहे, नुकसान होतं आहे, याचं थोडंसं सावधानतेने विचार करा असं मला तरी वाटतं. कारण मी ना प्रत्येकाच्या आज्ञा पाळून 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 एवढी 15वीपर्यंत शिकलेली, मला अजून पुढे शिकायचं होतं. तुम्हाला खोटं वाटो किंवा काहीही वाटो, धुळ्याच्या विद्यावर्धिनी महाविद्यालयात माझं शिक्षण झालेलं आहे. तिथे जर त्या रावळ मॅडम म्हणून असतील, त्यांना माझं विचारा की त्यासुद्धा म्हणतील की ही कॉलेजमध्ये कशी होती आणि आता लग्नानंतर किती बावट का म्हणत नाही, बावट झाली, हे तुम्हालाही म्हणतील. म्हणून खरं सांगते मित्रांनो की तुम्ही भरपूर शिक्षण घ्या, भरपूर पुढे जा आणि जर तुमचं लग्न झालं असेल तर चांगलं कुटुंब असेल तर खरंच छान वागा, वाईट कुटुंब असेल तर सावधानतेने वागा. जास्त आपल्याला झाशीची राणी बनूनही चालणार नाही, कारण काही कुटुंबामध्ये ना बऱ्याच मुलींना सासरचं प्रेम हे ना आईच्या प्रेमासारखं मिळतं. म्हणजे आई जशी आपल्याला वागते ना तसं अनुभव घेतलेला आहे मी. आई जशी आपल्याला ठेवते ना तशी सासू पण छान ठेवते. पण काही मुलींना महत्त्व नाही कळत की सासू ते सासूच समजतात. तर तसं पण करू नका. जर ती आईसारखं प्रेम सासू लावत असेल ना तर तिला व्हॅल्यू द्या. पण काही गोष्टींमध्ये जर आपल्याला तिथं किंमतच नसेल, शिकून म्हणा किंवा आपल्याला चांगलं वागून म्हणा, किंमत नसेल तर नक्कीच थोडंफार तुम्ही बदलायला हवं. कारण माझं कसं होतं, सगळं म म आत्मन असं होतं. म्हणजे नवऱ्याची आज्ञा, आईची आज्ञा. मग त्याच्यामुळे काय झालं, हे लोकं आहेत ना जास्तच आपल्याला मूर्ख समजायला लागले, वेड्यात काढायला लागले आणि मागे खेचायला लागले की चला आपलं कुटुंबामध्ये ऐकणारी एकतरी माकडी नाही असं म्हणून. तर तसं होऊ नका. कारण कसं आहे ना मित्रांनो, आपल्याला पण मन असतं की नाही, आपलं पण आयुष्य असतं. कुणाकुणाच्या धाकात हे करणार, कारण धाक जरी बाळगलं ना, प्रचंड धाक मी माझ्यावरून सांगते, प्रचंड मागे पडली. आता पण मला पुढे जायचं नाही मित्रांनो की मला खूप पुढे जायचं, आता ह्या वयात काय पुढे जाणार. पण मी तुम्हाला सांगते, माझ्या अनुभवातून शिकवते की असं पण असतं की शिकलेल्या मुलीवर असेही प्रसंग येतात. हेच मला तुम्हाला माझ्या अनुभवातून मी सांगत आहे. बाकी दुसरं काही नाही की मला खूप पुढे जायचं आहे आणि मला आत्तापासून नावलौकिक करायचं आहे, मला नावलौकिक नाही करायचं आहे. तर मला माझ्या अनुभवातून तुम्हाला दोन ओळी कुठंतरी तुम्ही शिकलं पाहिजे की शिकलेल्या मुलीला पण असे करतात. आपण नवऱ्याचे नाही, नवऱ्याची तर आज्ञा पाळलीच पाहिजे. तर आपण माझं कसं होतं ना की नवऱ्याची आज्ञा प्रमाणाच्या बाहेर पाळली तर नवऱ्याला पण काही माहीत नाही. नवऱ्याने बी नवऱ्यासारखं मला बिचाऱ्याने शिकवलं की तुझा मोठेपणा आहे की तुझंच नाव, पण ते उलटं झालं ना. माझ्या नवऱ्याने तर मला छान शिकवलं की हे बघ, माझ्या काकूला काही बोलायचं नाही, माझ्या बहिणीला बोलायचं नाही, माझ्या कोणाला माझ्या मिस्टरांनी बिचाऱ्या त्यांच्या जागेवर त्यांनी व्यवस्थितच मला शिकवलं. पण ते माझ्या मिस्टरा बिचाऱ्याला पण माहीत नव्हतं आणि ते मला पण माहीत नव्हतं ना की इतकी आज्ञा जरी आपण कुटुंबामध्ये पाळली तर नुकसान कोणाचं होतं? आपलंच. म्हणून या माझ्या अनुभवातून सांगत आहे मित्रांनो तुम्हाला की भरपूर शिका, भरपूर काही करा, पण जर कुटुंबामध्ये जर तुमचं छान असेल तर छान राहा. जरी वाटत असेल आपण कुठेतरी या कुटुंबामुळे आपण मागे खेचलं जात आहे तर बघा, सावधान राहा. हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माझे अनुभव सांगण्याचा प्रयत्न करते.